रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत गरमागरम आणि झणझणीत असं ताकातील पिठलं. हे बघा, चवीला खूप छान लागतं आणि अगदी साधं सोपं आणि घरच्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. तुम्हाला कुठूनही काही म्हणजे साहित्य गोळा करायची गरज नाही. चवीला देखील खूप छान लागतं. इथे बघा, मी ताजं दही घेतलेलं आहे. एक 6 ते 7 चमचे दही घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं फेटून त्याचं ताक करून घेणार आहे. म्हणजे त्याच्या गुठळ्या पूर्ण फुटल्या पाहिजेत, प्लेन असं ताक झालं पाहिजे. हे बघा, तुम्ही मिक्सरमध्ये देखील घालून त्याचं व्यवस्थित ताक करून घेऊ शकता. तुमचं दही जेवढं आंबट आहे त्या प्रमाणात तुम्ही ताक वापरायचं आहे. आता पिठलं करण्यासाठी मी इथे एक 7 ते 8 मिरच्या, जरासं लसूण आणि अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. बघा, नॉर्मल बेसनमध्ये आपण अद्रक घालत नाही, परंतु हे आपण ताकातील बेसन करत आहोत, त्याच्यामुळे अद्रक टाकलं ना त्याची चव खूप छान लागते. आता इथे मी एक साधारण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते बेसन पिठामध्ये आपण जे ताक करून घेतलेलं होतं ते आता त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, करत असताना जर तुम्हाला ते बेसन पीठ समजा घट्ट वाटलं तर त्यामध्ये जर असं पाणी टाकून ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, जेणेकरून आपण फोडणीमध्ये टाकताना ते व्यवस्थित त्यामध्ये ओतल्या जाईल. बघ, अशा प्रकारे हे व्यवस्थित असं त्याच्या पूर्णपणे गुठळ्या बेसन पिठाच्या फोडून घ्यायच्या. पाणी कमी जास्त पडलं त्याला काही होत नाही, कारण आपण इकडे फोडणीमध्ये देखील पाणी टाकून उकळून घेतोय. आता पिठल्यासोबत खाण्यासाठी मी इथे प्रथम मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि ते मिरची तळून व्यवस्थित अशी साईडला काढलेली आहे. नंतर जिरे आणि मोहरीची फोडणी टाकली आणि नंतर अद्रक, लसूण आणि मिरचीची जी आपण पेस्ट केली होती ती देखील टाकलेली आहे. आता ते व्यवस्थित असं जे मिरच्या आहे ते भाजून घ्यायची. वरून पिठलं म्हटलं की छान अशी कोवळी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यामध्ये हळद देखील टाकून घेतलेली आहे. ते व्यवस्थित असं भाजून घेतलं. ते व्यवस्थित फोडणी भाजल्यानंतर इथे मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. इथे बघा, साधारण एक वाटी बेसन पिठासाठी एक 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली ना, नंतर आपण हे जे मिक्स केलेलं होतं ताकामध्ये बेसन ते ओतून घ्यायचं. मग हे आपण बेसन ताकामध्ये ऑलरेडी मिक्स केलेलं असल्यामुळे बिलकुलही वरती पाण्यामध्ये टाकल्यानंतर गुठळ्या होत नाहीत, परंतु व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
बघा सुरुवातीला हे जर असं पातळ वाटतं, परंतु जसजसं ते शिजत जाईल आणि थंड होत जाईल तसं ते घट्ट होते. बघा दिसायला देखील खूप सुरेख दिसते आणि चवीला देखील खूप छान लागतं. आता ते व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर एक मी 2 मिनिटाची एक वाफ काढून घेतली. इथे बघा छान असं सरसरीत असं बेसन आपलं झालेलं आहे. एक दोन वेळा मी या एक दोन अडीच, दोन अडीच मिनिटाच्या वाफ काढून घेतल्या, जेणेकरून व्यवस्थित असं ते शिजलं जाईल. लास्टला बघा हे आपलं ताकातील बेसन तयार झालेलं आहे. आणि ही बघा आता थंडी सुरू आहे, त्याच्यामुळे बघा तीळ लावलेली ही ज्वारीची भाकरी, हा आपला छान असा कांदा, त्यासोबत तळलेली हिरवी मिरची आणि लिंबू. कसा वाटला बेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.